नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण पौष्टिक असं नाचणीचं लाडू बनवणार आहे. अगदीच तोंडात टाकणार तर इगरणार हा लाडू आहे बघा. आतून कुसकुशीत झालाय, अजिबात कडक नाही झाला, काय नाही. सहज कुणीही बनवेल, लहान मुलापासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच खायला येईल असं लाडू आहे. तर मी नाचणी पाव किलो घेतले, स्वच्छ निवडून घेतलेले, काय कचरा असेल काढून टाकलेला आहे. आणि आता कढईमध्ये घातले, चांगली गरम करून घ्यायची, म्हणजे भाजून घ्यायची नाचणी, म्हणजे मिक्सरमधून लगेच बारीक होते, पावडर बनते त्याची. काय वरला पण नाही मॉइश्चर असेल ते निघून जाते. आता इथे मकाने घेऊया आपण. एक पाकिट घेतले मकानाचं, म्हणजे एक वाटी मकाना आहे, थोडंसं काढून ते पण चांगले व्यवस्थित कडक होईपर्यंत आपण भाजून घेणार आहे. ते नाचणी थंड झाल्यावर मी बारीक करून घेतले मिक्सरमधून. आता मकाना गूळ आहे इथं, डिंक घेतला आहे मी, 50 ग्रॅम डिंक घेतला. 4 चमचे तूप घालूया आपण कढईमध्ये. तूप नितळ आपण त्यामध्ये डिंक घालणार आहे. डिंक चांगला तळून घ्यायचा. कमरेला डिंक लय फायदेशीर आहे आपल्या. डिलिव्हरी झालेल्या बाळातील महिला तुम्ही डिंकाचा लाडू असं देऊ शकता. डिंक चांगला तळून घेतला मी, काढून घेऊया. तर मकाना आणि डिंक मी बारीक करून घेतलाय. आता आपण गूळ घालूया. हे पाव किलो गूळ घेतला, एक वाटी मी गूळ असं बारीक चिरून घेतलेला आहे. गूळ आणि मकाने सगळं मिक्स करून मिक्सरमध्ये फिरवून घेतले. तर मी 4 वेलची घेतले, वेलची सोलून घालूया. वेलची आणि जायफळ वापरल्यामुळे आपल्या लाडूला खूप सुगंध येतो आणि चविष्ट लागतात. जायफळ घालल्यापासून आणि फिरवून घेऊया आपण मिक्सरमधून. अशा पद्धतीने मी फिरवून घेतले बघा. इकडे मी बदामाचं काप घेतलेत. तर 2 चमचे तूप घाले. ही नाचणीचं पीठ आपण चांगलं तुपामध्ये खमंग असं भाजून घेणार आहे व्यवस्थित. केस गळाला, कंबर दुखायला खूप ही लाडू फायदेशीर आहेत. अजून 1 चमचा तूप घालूया. आपली रोगप्रतिकारशक्ती पण वाढवते, अंगात रक्त कमी असलं तर रक्त वाढवते.
परत अर्धा चमचा तूप घातले आणि बदामाचं काप आपण त्यात घालूया. ते पण चांगलं परतून घेऊया. डिंका संग माझं परतायचं राहिलंच होतं म्हणून मी आत्ता घातले. आता हे पिठामध्ये मिक्स करून सगळं व्यवस्थित आपण भाजून घेणार आहे. खमंग भाजून घ्यायचं. पिठाचा सुगंध सुटला आहे बघा भाजल्यामुळं. आता हे सगळं मिश्रण घालूया आपण डिंकाचं, मखाण्याचं आणि गुळाचं. आपण यात वेलची पण घातल्या, जायफळ घातले, आता काय घालायचं नाही. व्यवस्थित चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे गुळाला आपल्या पाणी सुटते. सगळं मिश्रण असं एकजीव करून घ्यायचं व्यवस्थित. असं केल्यानं आपले लाडू लगेच पटकन बांधा येते. तर अजिबात आपल्याला पाकाचं टेन्शन नाही. पाक कडक होईल, जास्त पुढं जायला असं वाटतं तर आपण अशा पद्धतीने लाडू बनवूया. एकदम सोपी पद्धत आहे. गरम गरम थोडंसं आहे तर आपण बांधायचं. हो का, लगेच पटकन लाडू बसतोय. अशा पद्धतीने आपण लाडू आता बांधून घेणार आहे. पौष्टिक असे नाचणीचे लाडू तयार होतात. गोल ठेल आलाय बघा, मस्त आलाय बघा. दुसरा पण लाडू बांधून दाखवते तुम्हाला. तशाच पद्धतीने मी दुसरा लाडू बांधून घेतलाय. हो का, मस्त दिसते आता, कलर खूप सुंदर आहे. अशा पद्धतीने मी सर्व लाडू बांधून घेतले आता. बघा भारी दिसते आता. खूप आपलं पौष्टिक हे लाडू आहेत. नक्कीच बनवून बघा. रेसिपी आवडली लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटूया. रेसिपी बघितल्या धन्यवाद. Bye bye.